नमस्कार, माझे नाव आर्या कैलास गजबार. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी गा मी चंद्रावरचे घर हा बालकविता संग्रह वाचला आहे. या बालकविता संग्रहाचे ज्येष्ठ कवी माधव चुकेवाड आहेत. यात एकूण तीस कविता आहेत. त्यापैकी मला हे करते कोण ही कविता आवडली आहे. मी ती तुमच्यासमोर सादर करणार आहे. कवितेचे नाव हे करते कोण. माकडाची दाढी करते कोण, निसर्ग राजा आणखी कोण? पोपटाची चोच लाल करते कोण, निसर्ग राजा आणखी कोण? मोराला तुरा लावते कोण, निसर्ग राजा आणखी कोण? चिमणीला हळद लावते कोण, निसर्ग राजा आणखी कोण? कावळ्याला काळा रंग देते कोण, निसर्ग राजा आणखी कोण? आकाशात इंद आकाशात इंद्र इंद्रधनु सजवते कोण, निसर्ग राजा आणखी कोण? निसर्ग राजा आणखी कोण? धन्यवाद.